माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
काय हरवलंय काय ही तर सांगा की.
बहुतेक सुभाषरावाचा शंख हरवला असेल.
तुझा रामभाऊ घरी, रामभाऊचा घरी आपल्याला सापडल्यावर लय मोठा आपला फायदा होईल. रामभाऊ तू घरी जा.
ए मला बी सांग काय हरवलंय, काय हरवलं नेमकं सांग.
काय हरवलंय काय?
अंगठी, सोन्याची अंगठी.
बघा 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 सुभाषराव बघा.
सोन्याची अंगठी.
हो रामभाऊ, पण कधी हरवली? कधी?
अहो सुभाषराव, मी लहान असताना एक जण देवाला भिवायला पाया पडा आलता, त्याची लहानपणी अंगठी हरवली आणि ती सापडणार शंभर टक्के.
नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी.
हो अगदी बरोबर आहे.
ही बरोबर दिसत नाही.
लय प्रेम सांडू नका बरं.
माझं माझं करू नका आता.
हा, लय प्रेम सांडू नका आणि आम्हाला भडकवायच्या भानगडीत पडून जावायची आबरू घालू नका. तुम्ही आहेत विरोधक एकमेकाचे. आम्ही आलो इथं वेळ जावा, थोडस वेगळा अर्थ काय
नसल्या फार धराधरी होती.
बघा सरपंच, अण्णांना चांगलं सांगाय गेलो आपण तर अण्णा म्हणतात जावायला भडकून, आम्हाला भडकू नका. आणि जावाय आव पण जावाय बी त्या लेवलचा पाहिजे अण्णा.
भाऊनी काय केलंय माहिती का? महाबळेश्वरच्या धबधब्याच्या खाली साडे नऊ गुंट जागा घेतली, साडे नऊ गुंट
धबधब्याच्या खाली म्हणजे वरनं धबधबा तिथंच खाली,
खालीच बरोबर, तिथंच खाली. आणि त्या धबधब्याच्या खाली हॉटेल टाकायचे, मोठं हॉटेल बांधायचं.
काय मारा बेरायचा आहे का तिथं धबधब्याच्या खाली हॉटेल टाकून?
ए बावट, आणि ती पाणी कुठं पडणार? हा
पाणी हॉटेलवर.
हो, तुम्ही काय म्हणला, मेहुण्यान दहा फोन केल्यात उरकून थांबलाय आणि हे तर बनियनवरच पाहुणे.
फक्त पाच मिनिटं मी ना धारा काढतो, तुम्ही फक्त तेवढं ना काढू आत ठेवा.
उचला
धार हा धार ना,
उचला, उचला.
आमच्या डोक्यात येत आहे तुम्हाला काय पिंडी जाय नाही वय.
उचला. चल.
रामभाऊ रामभाऊ, पाणी मागवा की त्यांना राव.
ओ पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. ओ पेशंटचं पाणी आणा, पेशंटचं पाणी. चल लवकर, हे पेशंट आहे, पेशंटचं पाणी.
अ मेंबर काय झालं? काय मेंबर रामभाऊ बघा की काय झालंय.
नाटकं बंद करा ना, पाहुणे रवळे देखत का घालवताय? हे बघ, तुला सूचना आहे, मला तू घाटात गाडी ढकलायला लावले कोणाला सांगायचं नाही.
नाही, आपल्या दोघातच राहील. चल. दाजी टाकला.
आजपर्यंत या इंटरनॅशनल पुढाऱ्याला कोणी गाडी ढकलायला लावली नव्हती.
कसला भारी पॉईंट आहे.
आबरू घालवली माझी तू बाबान.
दाजी कसला भारी पॉईंट.
अरे डबडा उचल के चालू आहे नाही, मी मारे ना बाबान घाटात गाठून.
पॉईंट किती भारी दाखवलाय तुम्हाला.
अयो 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 अयो,
लयच मोठा घाट आहे ना.
असाच मी एकदा आफ्रिकेला गेलतो, जंगलात चुकलो, वाट काढत काढत सत्तर किलोमीटर मेन हवेला लागलो. आणि घाबरताय.
अरे अरे तो आफ्रिकेतला वानर आहे, आम्ही आहे का? आम्ही माणसं आहे रामभाऊ.
एक मिनिट थांबा.
बाळ्या, तू तर माकाड आहे, आरशात बघ.
ऐका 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 पाहुणा, हा या जाऊन तुम्ही, आम्ही सगळे थांबतो इथं.
हा आम्ही आम्हाला धबधबाच बघायचा आहे.
या हा हा या, नाही नाही या ना जाऊन.
तसं कसं
मेवना मेवना जा.
तसं कसं एकी हेच बळ.
नाही ना जा की.
अरे येऊ द्या कोलन कुत्रा एकटा रामभाऊ बास चावी आहे ना माझ्याकडे, कुत्रा कुठं जाचाल पुढं.